सावर रे मना भाग पंधरा. सोडा मला. आता ती त्याला मागे करून रडू लागली होती. तेवढ्यातच तिचं लक्ष गाडीच्या खिडकीच्या बाहेर गेलं. तिला समोरून पार्थ येताना दिसला आणि तो इकडं तिकडं बघत होता. त्याला बघून तिला थोडा का होईना पण आतून बाहेरू बाहेर पडू ही खात्री होती. पार्थ, ती जोरात ओरडली. पण तिचं पार्थ ऐकून अमीरने तिचे दोन्ही हात पकडून मागे वळून पाहिलं. त्याला पार्थ काहीतरी शोधत असल्यासारखं वाटलं आणि त्याच्या लक्षात आलं की स्वराने पार्थला पार्थ म्हणून आवाज दिला. ती पुन्हा ओरडणार तर त्याने तिचं पुन्हा तोंड दाबलं. एकीकडे दोन्ही हात पकडलेलेच होते आणि आता तोंड. ती आता हतबल झाली होती. ताकद लावून तरी किती लावणार? ती खूप प्रयत्न करत होती आवाज बाहेर जावा म्हणून. अमीर म्हणाला, तू त्याला पार्थ म्हणून आवाज दिलास ना, यार आहे का गं तो तुझा? तरीच तुला शोधत आला असेल. इतक्या लवकर त्याला जाळ्यात अडकवलंस? माझ्यात काय कमी होती? असं म्हणून त्याने मागे पार्थ होता तिकडं बघितलं. तो पार्थ तिथून जाण्याची वाट पाहू लागला, पण त्याची स्वराच्या हातांवरची आणि तोंडांवरची पकड तशीच होती. इकडं पार्थ आजूबाजूला काही दिसतंय का बघू लागला, पण काहीच दिसलं नाही. म्हणून तो परत आता कॅफेच्या दुसऱ्या बाजूने जायला निघाला. इकडं त्याला जाताना बघून स्वराची आशाच मावळली. कधी कोणत्या मुलाला स्पर्श करू दिला नाही आणि असा घाणेरडा स्पर्श होणार हा विचार करून तिला खूपच रडू येत होतं. अमीरने पार्थला दुसरीकडे जाताना पाहिलं आणि तो गालात हसत, तुझा यार तर गेला, आता मला माझं काम करू दे, असं म्हणून त्याने तिच्या तोंडांवरचा हात काढला आणि एका हातात तिचे दोन्ही हात पकडत तिच्या मानेमागून हात घातला आणि तिला किस करण्यासाठी तिला जवळ ओढू लागला. पण स्वरा खूप ताकद लावून पण मान इकडं तिकडं करू लागली. आता अमीरचे पेशन्स संपलेले होते. त्या दिवशी देखील त्याला तिला सोडावं लागलं होतं. ती मान हलवत होती म्हणून त्याने एक तिच्या कानाखाली मारली. तिचं तोंड एका बाजूला गेलं. त्याने खूप जोरात मारल्यामुळं तिच्या ओठांच्या साईडने दात लागून रक्त आलेलं होतं. ती खूप विहरू लागली होती, रडत होती. इकडं पार्थ दुसऱ्या बाजूने आला आणि मॅनेजरला त्याने कॉल लावला होता. पार्थ म्हणाला, काही समजलं का त्या मुलींबद्दल? तो बोलतच इकडे तिकडे बघत होता. त्याला आता माथ्यांवर घाम यायला लागला होता. एक वेळेची बेचैनी जाणवत होती. मॅनेजर म्हणाला, नाही सर, अजून तरी नाही. पार्थ म्हणाला, ओके. असं बोलून त्याने कॉल कट केला आणि सहज वर बघितलं आणि डोळे बारीक करून एकटक पाहू लागला. हॅलो, लगेच बॅक गेटचे C C T V check कर फास्ट, त्याने पुन्हा मॅनेजरला कॉल लावत म्हणाला आणि तो पुन्हा इकडं तिकडं फिरून कॅफेच्या दुसऱ्या बाजूने जायला लागला. तेवढ्यातच त्याचा फोन वाजला. सर सर ते अशोक सर. मॅनेजरने C C T V footage पाहिलं आणि त्याने घाबरतच पार्थला कॉल लावला.
लवकर, पार्थ जोरात ओरडला. मोहित सर म्हणाला, सर, अशोक सरांचा मुलगा आमिर तिला पार्किंगमध्ये ओढत घेऊन गेलेलाच आहे सर. आता मोहितने पटकन उत्तर दिले. त्यांची गाडी कोणती आहे? त्याने त्या दिशेने धावतच विचारलं. मोहित म्हणाला, सर, ब्लॅक रॉयल रॉयल. मोहितने लगेच आठवत उत्तर दिले. तो आता त्या कारला बघत होता. काहीही आवाज न करता तो त्या कारकडे जात होता. इकडे त्याने मारल्यामुळं स्वरा खूपच घाबरलेली होती आणि रडतसुद्धा होती. अमीर म्हणाला, sorry sorry sweetie, please please, तू शांत हो आधी. सायकोसारखं करत होता. त्याने पुन्हा जवळ घ्यायचा प्रयत्न केला. तिने पुन्हा त्याला जोर लावत मागे केलं. तेवढ्यातच कारच्या पुढच्या बाजूला धाड करून आवाज आला, कारण पार्थने कारवर जोरात काहीतरी मारलं होतं. सर्व काचा इकडं तिकडं पसरल्या. त्याने खूप विचार करून पुढच्या बाजूने काचेंवर वार केलाच होता, कारण त्याने कार फक्त उभीच पाहिली होती आणि लाईट ऑफ म्हणजे अमीरने तिला मागच्या सीटवर असा विचार येताच त्याने पटकन पुढच्या बाजूने वार केला होता. जोरांचा आवाज आल्यामुळं अमीरने स्वराला सोडलं होतं आणि तोही घाबरलेलाच होता, कारण समोरचं पार्थ डोळ्यात राग धरून त्याच्याकडे बघत होता. स्वराही घाबरलेलीच होती. त्या आवाजाने तिने दोन्ही कान झाकले आणि समोर पाहिलं आणि ती रडतच हसू लागली. तिने अमीरचं लक्ष नाही बघून कारचं लॉक उघडलं आणि बाहेर पडतच पार्थच्या समोर जाऊन उभी राहिली. पार्थ अमीरकडे रागात बघत होता. तोच पार्थ, तिने त्याला आवाज दिला. तसं त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि तिची ही अवस्था बघून त्याचे एक्सप्रेशन चेंज झाले. तिचे केस विस्कटलेले होते, ओठ उठून त्यातून रक्त येत होतं आणि तोंडसुद्धा सुजलेलं होतं. ती मोठमोठे श्वास घेत होती. क्षणात तिने त्याला त्याच्या गळ्यात हात टाकून घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. त्याच्याही न कळत त्याचे हात तिच्या पाठीवर विसावलेलेच होते. तिची उंची कमी असल्यामुळं ती अगदी पाय उंचावून त्याच्या गळ्यात हात गुंडाळून उभी होती. त्याने तिला मिठीत घेत पुन्हा अमीरकडं त्याची नजर केली. अमीर आधी खूप घाबरलेला होता, पण नंतर स्वराला त्याच्या मिठीत बघून त्याचा राग अनावर झाला आणि तो कारमधून उतरला. अमीर म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझी गाडीची काच फोडायची? अमीर असं बोलतच पार्थच्या समोर आला. स्वरा इकडे ये स्वीटी, कम असं बोलत त्याने तिला मागून हात लावण्याचा प्रयत्न केलाच होता की तो एका क्षणात जमिनीवर पडला होता. पार्थने त्याला स्वराला एका हातात मिठीत घेत दुसऱ्या हाताने जोरात लावून दिली होती. अमीरला इतकी जोरात पडली होती की तो तसाच पडून होता आणि घाबरत सुद्धा होता. तो पुन्हा उठायचा प्रयत्न करत होता. आता पार्थने तिला मिठीतून बाजूला केलं होतं आणि अमीर उठायच्या आतच त्याच्या कोटला पकडत उभं करून एकावर एक मारत गेला.
इकडं सगळं होईपर्यंत मॅनेजर आणि रिया देखील तिकडं धावत आलेलेच होते. रिया येताच स्वराने तिला मिठी मारली आणि रडू लागली. रिया समजून गेली होती की काय झालं आहे म्हणून. आता अमीरचं तोंड रक्ताने माखलेलं होतं. मॅनेजर म्हणाला, सर सर सोडा त्याला, सर सोडा, असं म्हणून मॅनेजरने पार्थला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही थांबत नव्हता. प्लीज सर सोडा त्याला, मी अशोक सरांना सांगतो सर, प्लीज तुम्ही सोडा त्याला. मॅनेजरच्या तोंडात अशोक यांचं नाव येताच पार्थ मारायचा थांबलेलाच होता आणि मोठा श्वास घेत त्याने मागे वळून स्वरा जेथे उभी होती तेथे पाहिलं. ती खूप घाबरून रडत बघत होती. अमीर आता कारचा आधार घेत उभा राहिला. पार्थ म्हणाला, तुला वॉर्न करतोय, आजपासून तू या कॅफेच्या आसपासही भटकायचं नाहीस. फक्त तुझ्या वडिलांकडे बघून तुला सोडतोय, पण माझं लक्ष आता तुझ्यावर नेहमीच असेल. असं बोलून त्याने पुन्हा स्वराकडे पाहिलं. मॅनेजरलाही अमीरला एक लावून द्यावीशी वाटत होती, पण त्याने ते विचार बाजूला ठेवून अमीरला पकडत घेऊन गेला. एक मिनिट, पार्थने पुन्हा थांबवलं. अशोक सर यांना ही गोष्ट समजता कामा नये, त्याने मोहितकडे बघत सांगितलं. मोहितने होकार मारत मान हलवत अमीरला घेऊन गेला. फर्स्ट एड बॉक्सने तिची जखम क्लीन करून घे, त्याने रियाकडे बघत म्हणाला. पण स्वराकडे आता एकदाही बघितलं नव्हतं. तिला वाईट वाटलं. ती आता शांत झाली होती. तिला किती मोठ्या संकटातून त्याने वाचवलेलं होतं. स्वरा म्हणाली, thank you sir. ती आता भानावर आली होती म्हणून त्याने तिचे आभार मानले, पण तिचं thank you बोलतच त्याला आवडत नव्हतं. पुन्हा त्याचा राग मोड ऑन झाला होता. रिया म्हणाली, सर खरंच thank you. आज तुम्ही नसता तर स्वरासोबत काय झालं असतं. तुम्ही खूप चांगले आहात सर, रियाने देखील त्याला म्हणाला होता. पार्थ म्हणाला, ओके, ते माझं कर्तव्यच होतं, असं बोलून तो निघून गेला. रियाने तिला आता त्याच्या इमर्जन्सी मेडिसिन असलेल्या रूममध्ये जाऊन मलम लावला. सूज आता कमी झाली होती, फक्त ओठ सुजलेला होता. थोड्या वेळात आराम करून स्वराला आराम करायला सांगून रिया निघून गेली. तेवढ्यातच एक स्टाफ तिच्याजवळ निरोप घेऊन आला होता. तिला केबिनमध्ये बोलावलं गेलं होतं. ती वॉशरूममध्ये जाऊन आधी फ्रेश झाली, केस नीट केले. तिला आतून खूप त्रास होत होता की का तिच्यासोबत हे घडलं. ती त्याच विचारात केबिनसमोर जाऊन उभी राहिली आणि तिने दारांवर लॉक केलं. आतून कठोर आवाज आला. पार्थ म्हणाला, कम इन. तो आवाज तिने ओळखलेलाच होता. का ओळखणार नाही ती तो आवाज? त्याच्या आवाजाशी तिचा जीव जडलेला होता. ती तशीच उभी राहिली आणि हातांसोबत चुळबुळ करू लागली. आत जाऊ की नको? आणि इकडे तो ती आत येईल म्हणून पहिल्यांदाच वाट बघत होता, पण ती काही आत येईना नाही. त्याला खात्री होती की तिचं बाहेर असेल म्हणून त्याने पुन्हा कठोर आवाजात आवाज दिला. ती थोडी दचकली. स्वरा मनातच म्हणाली, मी एकदम स्ट्रॉंग राहील, अजिबात घाबरणार नाही. हो हेच ठीक आहे. मी इथला स्टाफ आहे, माझी काहीच चुकी नाही तर मी कशाला घाबरू? चल स्वरा, अजिबात घाबरायचं नाही. तिने स्वतःशीच मनात बोलत मोठा श्वास घेत ती डोअरमधून आत आली.
आणि खाली मान करून उभी राहिली. पण ती दरवाजात उभी होती. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिला. मगाशी हे सर्व झालं असल्यामुळं त्याने इतकं निरीक्षण केलं नव्हतं, पण आता ती खाली मान घालून उभी होती आणि तिचं लक्ष नव्हतं म्हणून ती तिला एकटक बघू लागला होता. खूपच सुंदर दिसत होती, जरी रंग गव्हाळ असला तरी. पण अचानक त्याचे एक्सप्रेशन रागीट झाले होते, कारण केबिनच्या डोअरला आतल्या बाजूने आरसा होता आणि तिची तिकडं पाठ असल्यामुळं तिची पाठ त्याच्या दिसण्यात आली, म्हणून त्याचा रागाचा पारा चढला होता. पण किती वेळ झाला समोरून काहीच बोलणं होत नाही समजून तिने वर बघितलं तर तो त्याच्या चेअरवरून उठत तिच्याकडे येत होता. इकडं धगधग चालू झालीच होती तिची. जसं जसं तो जवळ येत होता तिचे दोन्ही हात ड्रेस मुठीत घेत होते. तिने पुन्हा खाली मान घातली. आता तो तिच्या समोर येऊन उभा राहिलाच होता. You are wearing this dress not impress someone. तिने हा ड्रेस कोणाला आकर्षित करण्यासाठी घातला आहे हे विचारलं. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाणावलेले डोळे घेऊन ती त्याच्याकडे बघू लागली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.